Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
आटपाडी आठवडा शेळी मेंढी बाजारात विक्रमी दराची नोंद झाली आहे. एका बकऱ्यास तब्बल 34,000 तर सहा बकऱ्यांची 2 लाखात विक्री झाली आहे. राज्यभरात प्रसिद्ध असलेल्या शेळी मेंढी बाजारात विक्रमी दर मिळाल्याने शेतकऱ्यांनी जल्लोष केलाय. यावेळी शेतकऱ्यांनी डॉल्बी घोडा आणि रथासह जंगी मिरवणूक काढत आनंदोत्सव साजरा केलाय. या बाजारासाठी कराड, सोलापूर आणि रत्नागिरीसह अनेक जिल्ह्यातून व्यापारी सहभागी झालेत. आटपाडी बाजार समितीच्या पारदर्शक कारभारामुळे या बाजाराची लोकप्रियता अखंडपणे वाढू लागली आहे. आटपाडी तालुक्यातील पारंपरिक आणि राज्यभरात प्रसिद्ध असलेल्या आठवडी शेळी मेंढी बाजारात शनिवारी विक्रमी दर मिळाल्याने बाजार परिसरात जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. लवटेवाडी येथील शेतकऱ्यांच्या एका बकऱ्याला तब्बल 34,000 रुपये इतका विक्रमी दर मिळाला, तर सहा बकऱ्यांची विक्री जवळपास 2 लाख रुपये इतकी झाली. या यशस्वी विक्रीनंतर शेतकऱ्यांनी डॉल्बी घोडा आणि रथासह वाजत गाजत मिरवणूक काढत आनंदोत्सव साजरा केला. अनंत चतुर्दशीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या बाजारात तानाजी महादेव लवटे, आप्पा तानाजी लवटे आणि अमोल तानाजी लवटे या लवटेवाडीतील शेतकऱ्यांच्या बकऱ्यांची खरेदी सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील सादिक खाटीक, राहणार कोळा यांनी केली. प्रत्येक शनिवारी भरवण्यात येणाऱ्या या बाजारात कराड, पुणे, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरीसह राज्यातील विविध भागातून व्यापारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने हजेरी लावत आहेत. तर शेळी मेंढी पालन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा बाजार म्हणजे मोठी आर्थिक संधी ठरत आहे. शिवाय आटपाडी बाजार समितीच्या आवारात पारदर्शक पद्धतीने खरेदी विक्री होत असल्यामुळे या बाजाराची लोकप्रियता राज्यभर वाढू लागली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.